मान्सूनची वाट बघणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मान्सूनविषयी भारतीय हवामानशास्त्र विभागानं म्हणजे आयएमडीनं एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. नैऋत्य मान्सून पुढील 48 तासात दक्षिण अंदमान समुद्र, आग्नेय बंगालच्या उपसागराचा काही भाग आणि निकोबार बेटावर दाखल होण्याची दाट शक्यता आहे. नैऋत्य मान्सून उद्या रविवार 19 मे रोजी दक्षिण अंदमान समुद्र, आग्नेय बंगालच्या उपसागराचा काही भाग आणि निकोबार बेटावर जाण्याची दाट शक्यता आहे. बुधवार 22 मे दरम्यान नैऋत्य बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता असून हे क्षेत्र सुरुवातीला हळूहळू ईशान्येकडे सरकण्याची शक्यता आहे. तर शुक्रवार 24 मेच्या सुमारास बंगालच्या उपसागराच्या मध्यवर्ती भागावर दबाव निर्माण होण्याची शक्यता आहे, असं देखील हवामानशास्त्र विभागानं स्पष्ट केलंय. दक्षिण अंदमानच्या समुद्रात मान्सून दाखल होण्यासाठी येत्या 48 तासात अनुकूल अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे नेहमीपेक्षा एक दिवस आधीच मान्सून केरळमध्ये दाखल होण्यासाठी अधिक शक्यता वर्तवली जाते. शुक्रवार 31 मे रोजी केरळमध्ये मान्सूनचं आगमन होणार असल्याची माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिलेली आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.